राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची अधिकृत घोषणा केली आहे. निवडणुकीची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मतमोजणीची तारीख चार डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. उल्हासनगर महापालिकेच्या बांधकाम विभागाचा भोंगळा कारभार उघड, बांधकाम विभागाची कबुली. गोवा निर्मित बनावट विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या दोघांना ठाण्यातून अटक. उत्पादन शुल्क विभागाची उत्तर शीव भागात कारवाई. पाळीव प्राण्यांसाठी विशेष अंत्यविधी केंद्राची उभारणी. ठाण्यात मनुष्याप्रमाणेच पाळीव प्राण्यांना सन्मानाने शेवटचा निरोप देण्यासाठी केंद्रांच्या उभारणीला सुरुवात. मुंब्रा कौसा येथील सिम्बॉयसिस शाळेच्या बसने अचानक पेट घेतल्याची गंभीर घटना. सुदैवाने विद्यार्थ्यांना सोडून आल्यावर हा प्रकार घडल्याने मोठी जीवितहानी टळली. ठाण्यात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर लिखित संगीत संन्यस्त खडग या नाटकाच्या प्रयोगाला वंचित बहुजन आघाडीचा विरोध. नाटकातून गौतम बुद्धांची अवहेलना केल्याचा आरोप. ठाण्यातील Ram Ganesh Gadkari Rangayatan येथील घटना. पालघर येथील तारापूर अणुऊर्जा प्रकल्पातील एक प्लांट बंद. शहरात दोनशे सत्तर मेगावॉट विजेचा तुटवडा भासवण्याची शक्यता. अशाच न्यूज अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.